नातेवाईकांच्या वाळूच्या हायवा आणि गाड्या चालतात असा आरोप अंबडचे तहसीलदार आहेत त्यांनी केला.
नाही, ते काही वैयक्तिक केस बाबतीमध्ये मला बोलता येणार नाही, ती माहिती माझ्याकडे नाही, परंतु मी पुन्हा एकदा तेच सांगेन, जे काही वाळू माफियांच्या बाबतीमधले गैरप्रकार जे घडत आहेत त्या बाबतीमध्ये कडक कारवाईचे निर्देश आज मी दिलेले आहेत.
जालन्यात सर
राज्यात ऑपरेशन टायगर सुरू आहे आणि अशामध्ये ठाकरे गटाचे काही खासदार, काही आमदार जे आहेत हे प्रतापराव जाधव यांच्या घरी डिनर पार्टीला गेले होते. तर आदित्य ठाकरे यांनी यावर सांगितले की कोणीही परवानगीशिवाय डिनर पार्टीसाठी कोणाच्याही घरी जाऊ नये.
कसं आहे, आता आम्ही देखील आदित्यजींसोबत दहा वर्ष काम केलं होतं युवा सेनेमध्ये. त्यांच्या कार्यकर्त्यांना नोकरांसारखी वागणूक देणं, आम्ही कोणासोबत जेवलं पाहिजे, काय जेवलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, कोणाशी बोललं पाहिजे, कोणाचा फोन आला पाहिजे, सगळे कंट्रोल ठेवणं आणि आमच्या पलीकडे तुम्ही कोणाचाही विचार करता कामा नये. स्वतः भोवती त्यांनी कधीच विचार केला नाही आणि हा विचार बाळगून हळू शेवट शेवटी त्यांनी वंदनीय बाळासाहेबांचा देखील विचार सोडला आणि म्हणूनच आज त्यांच्यावरती ही वेळ आलेली आहे. त्यांच्यावरती किंबहुना आज सिटिंग खासदार जर का त्यांना सोडून जात असतील आणि तर उद्धवजी मला वाटतं आज विचार करण्याची वेळ आलेली आहे की त्यांना त्यांचे सहकारी इतके जवळचे सहकारी कसे सोडून जात आहेत. कोकणामधील काल आमचे सहकारी राजन साळवी साहेबांनी देखील काल प्रवेश केला आणि माननीय अर्जुन खोतकर साहेबांनी देखील आपल्या सर्वांना कालच माहिती देखील दिलेली आहे की ऑपरेशन टायगर हे चालू आहेच आणि किंबहुना अं, आम्हाला समोर ना काही लोक अप्रोच देखील होत आहेत की आम्हाला आता तुमच्यासोबत काम करायचं आहे, आम्ही त्यांच्याकडे जाण्याच्या ऐवजी आता ते आता आमच्यापर्यंत येऊन पोहोचत आहेत. मला वाटतं हे उद्धव साहेबांच्या लिडरशिपचं फेलियर आहे.
ईडी आणि सीबीआय ला घाबरून हे लोक पळून जात आहे असं Sanjay Raut म्हणाले.
ठाकरेंच्या सेनेला जी काही
आता.
आणि आता राजन साळवींवरती ज्या वेळेला ज्या काही चौकशी चालू होती, ज्या काही त्यांच्यावरती एन्क्वायरी चालू होत्या, तरी सुद्धा ते त्यांच्यासोबत थांबले आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांनीच आरोप केले की विनायक राऊतांनी मला पाडलं. मग त्यांचेच नेते जर का त्यांच्या आमदारांना पाडत असतील तर मला वाटतं ईडी आणि ह्यांच्यावर उल्लेख करायचा अगोदर त्यांनी स्वतःकडे स्वतःच्या पाठीकडे झाकून बघावं आणि त्यांच्या काही उद्धवजींच्या आजूबाजूला असलेल्या काही जे काही चार टाळकी आहेत त्यांच्यामुळे त्यांचा पक्ष फुटत चालला आहे ह्याचा विचार त्यांनी अगोदर केला पाहिजे.
एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे खोटारडा माणूस असल्याचं Sanjay Raut म्हटलं.
ठाकरेंच्या सेनेला.
मला वाटतं शिंदे साहेबांवरती बोलण्याची Sanjay राऊतांची लायकी राहिलेली नाही. दिल्लीमध्ये फक्त बंगल्याच्या बाहेर घेऊन पत्रकार परिषदेमध्ये बोलणं, अं, पत्रकार म्हणून त्यांनी आजपर्यंत संपादिका केली, परंतु कधीच तळागाळात जाऊन त्यांनी कधी शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न केला नाही. शिंदे साहेब हे अगदी रिक्षावाल्यापासून त्याच मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले, स्वतःच्या मेहनतीने पोहोचलेले आहेत. म्हणून मला वाटतं संजय राऊतांनी शिंदे साहेबांवरती बोलू नये. धन्यवाद.